पवारांची मुलाखत पुढे ढकललेली आहे. पवारांची नियोजित प्रकट मुलाखत आता पुढे ढकलण्यात आली आहे. संजय राउत पुण्यात मुलाखत शरद पवारांची घेणार होते. येत्या काही दिवसामध्ये मुलाखतीचं आयोजन करण्यात येणार आहे. साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानतर्फे कलावंत संमेलनातील ही मुलाखत पार पडणार होती. मात्र मंत्रिमंडळ विस्तारामुळे ही मुलाखत पुढे ढकलण्यात आलेली आहे. आपण बघतोय काही महिन्यांपूर्वी शरद पवारांची, गेल्याच वर्षी शरद पवारांची राज ठाकरे यांनी मुलाखत पुण्यामध्ये घेतलेली होती याच व्यासपीठावर आणि ती मुलाखत खूप गाजलेली सुद्धा होती. आणि या वर्षी सुद्धा कलावंत प्रतिष्ठानतर्फे कलावंत संमेलनात मुलाखत होणार होती. शरद पवारांची ही मुलाखत घेणार होते संजय राउत. मागच्या काही राजकीय नाट्यमय घडामोडी बघता ही मुलाखत जबरदस्त आणि औत्सुक्यपूर्ण होणार यामध्ये काही शंका नव्हती. मात्र ही मुलाखत आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पुढे त्याची तारीख किती असेल हे अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. मात्र या सगळ्यासाठी मंत्रिमंडळ विस्तारामुळे ही मुलाखत पुढे ढकलण्यात आल्याची माहिती मिळते आहे. शिवसेनेचे नेते खासदार